नातेवाईकाच्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा करून तेलंगणा राज्यातील वनेल नवीपेठ येथे जात असताना मोघाळीजवळ जीप पुलावरून कोसळून एकाच कुटुंबातील पाच जण ठार झाले तर सहा जण जखमी झाले. आठ फेब्रुवारी रोजी मध्यरात्री ही घटना घडली. भोकर तालुक्यातील रेणापूर येथील भालेराव कुटुंब वनेल नवीपेठ, जिल्हा निजामाबाद, तेलंगणा येथे वीटभट्टीच्या कामाला होते. सदरील कुटुंब भोकर शहरातील शेख फरीदनगर येथे संतोष भालेराव यांच्या मुलीचा पहिला वाढदिवस साजरा करण्यासाठी गुरुवारी आले होते. वाढदिवस साजरा करून रात्रीच्या वेळी स्कॉर्पिओने अकरा जण परत वनेल येथे जात होते. दरम्यान उमरी रस्त्यावरील मोघाळी शिवारावरील पुलावरून हे वाहन खाली कोसळून अपघात झाला. या अपघातात सविता श्याम भालेराव वय पंचवीस, रेखा परमेश्वर भालेराव वय तीस, अंजनाबाई ज्ञानेश्वर भालेराव वय तीस, प्रीती परमेश्वर भालेराव वय आठ, सर्व राहणार रेणापूर तालुका भोकर आणि सुशील मारुती गायकवाड वय सात, राहणार रामखडक तालुका उमरी या पाच जणांचा मृत्यू झाला. जखमींची नावे याप्रमाणे: दत्ता ज्ञानेश्वर भालेराव वय आठ, प्रितेश परमेश्वर भालेराव वय आठ, सोहम परमेश्वर भालेराव वय सात, श्याम तुकाराम भालेराव वय पस्तीस, ज्ञानेश्वर तुकाराम भालेराव वय अठ्ठावीस, परमेश्वर तुकाराम भालेराव वय अठ्ठावीस, श्रीकांत अर्गुलवार आदी सहा जण जखमी झाले आहेत. यातील गंभीर जखमी श्याम भालेराव यांना नांदेडला अधिक उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. उर्वरित जखमींवर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डॉक्टर सागर रेड्डी, संगीता महादळे, पौर्णिमा दीपके, दिनेश लोटे उपचार करत आहेत. अपघात घडल्यानंतर नजीकच्या शेतकऱ्यांनी धावून येऊन मदत केली. मैतातील तीन महिला नात्याने सख्या जावा आहेत. विशेष म्हणजे अपघातग्रस्त वाहन पाण्यात पडल्याने दोघींचा पाण्यात गुदमरून मृत्यू झाल्याचे समजते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.